आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मनपा प्रशासन वतीने प्रारूप मतदार यादी जाहीर करण्यात आली होती. मात्र याच मतदार प्रारूप यादीबाबत अनेक पक्ष पदाधिकाऱ्यांनी आक्षेप घेतला होता. आता मात्र एकाच प्रभागात एकाच कुटुंबातील एकाच नावाचे तब्बल 200 नावाचा समावेश दिसून आल्याने अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले. प्रभाग क्रमांक 18 राजापेठ कंवरनगरमध्ये तब्बल 3500 मतदारांमध्ये वाढ झाल्याचा आरोप माजी नगरसेवक मुन्ना राठोड यांनी केला होता. आता मात्र सारंग राऊत या नावाचे तब्बल 200 मतदारांचा समावेश दिसून आल्याने युवा काँग्रेस पदाधिकारी समीर जवंजाळ यांनी आक्षेप घेतला आहे. दुसरीकडे पुन्नीबाई नामक महिलेच्या घरात तब्बल 45 मतदार दाखविण्यात आले आहे. नवल म्हणजे पुन्नीबाई अस्तित्वातच नाही अशा व्यक्तीच्या नावावर मतदार दाखविण्यात आल्याने मतदार प्रारूप यादीत घोळ झाल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. अशातच आता अमरावती मनपा हद्दीतील 22 प्रभागात मतदार प्रारूप यादीत इतर नावाचा किती प्रमाणात घोळ झाला असेल यावर मनपा प्रशासन दक्ष होईल का, प्रकरणाची खरंच चौकशी करण्यात येणार का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
प्रभाग 18ची जेव्हा प्रारूप यादी महानगरपालिकेत आम्ही तपासत असताना आमच्या असं लक्षात आलं की सारंग राऊत हे माझे मित्रसुद्धा आहे आणि भाजपाचे पदाधिकारी आहे. त्याच्यामुळे यांच्या घरात 200 मतदार राहू शकत नाही याची मला पूर्णतः खात्री असल्यामुळे यावर मी तेव्हाच आक्षेप उचलला आणि त्याच्यानंतर आम्ही याच्यात पाहणी केली असता याच्यावर 200 मतदार वेगवेगळ्या आडनावाचे आढळून आले. त्यामुळे आम्ही जेव्हा निवडणूक आयोगाला तक्रार केली तर महानगरपालिका निवडणूक आयोगांचं याबद्दल असं म्हणणं पडलं की आम्ही कुठलाही फेरबदल करण्याचा आम्हाला अधिकार नाही, हे नावं कमी करण्याचा आम्हाला अधिकार नाही. त्यामुळे आता या मतदारांचं काय होणार हा मोठा प्रश्न आमच्यासमोर उपस्थित राहिला.